हॅलो फ्रेंड्स, नमस्कार आहे, welcome आहे चॅनलवरती. कसे आहात काय नाही बरं. आणि माझ्या मुलीच्या शाळेमध्ये भोंडल्याचा कार्यक्रम आहे, तर मी तिकडे चाललेली आहे. चला मग मी भेटते तुम्हाला शाळेमध्ये. ऊन खूप लागते, दुपारचा टायमिंग आहे, तर पाहू शकता तुम्ही. मग भेटते मी तुम्हाला शाळेत. माणसं
4 वाजले तरी ऊन खूप आहे. तर मी आवाज म्यूट केलेला आहे, कारण झाला आहे म्यूट.
चला मग भेटते मी शाळेत तुम्हाला. थोडीशी लांब आहे शाळा. साडी घातली अशी पोपटी कलरची.
तर मैत्रिणींनो बघा, मी शाळेमध्ये आलेली आहे आणि भोंडल्याचा कार्यक्रम आता चालू आहे. गाणं तुम्ही ऐकलंच असेल थोडंसं. आणि सर्व इथं बायका, मुलं छोटे छोटे वगैरे आलेले आहेत बघण्यासाठी. तर बायकांनी पण जोरात तयारी केलेली आहे. तर दांडिया खेळण्यासाठी सज्ज आहेत आणि भोंडल्याचा हा कार्यक्रम खूप सुंदर झालेला आहे. पुढे पाहू शकताय तुम्ही. आणि व्हिडिओमध्ये मी कुठे आहे हे मला नक्की सांगा. दांडिया खेळताना कुठे दिसले मी, मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर मला कमेंट करून सांगा. आणि चला मग पुढे बघा, मी म्युझिक लावून देते.
खूप छान झाला कार्यक्रम, पूजा वगैरे झालेली आहे आणि हे मुलांची खेळण्याची तयारी झालेली आहे. छोटे छोटे मुलं, हे मॅडम आहेत. तर चला मग मी म्युझिक लावून देते, पुढे पहा तुम्ही. तो फ्रेंड्स, एंजॉय कीजिएगा वीडियो. इस वीडियो में मैं कहाँ हूँ, दांडिया खेल रही हूँ, आप बता देना कमेंट करके. अगर पूरा वीडियो वॉच किए हो तो बता देना कि मैं कहाँ हूँ, ठीक है। चलो अब म्यूजिक लगा देती हूँ, सभी एंजॉय कीजिएगा. आपके यहाँ दांडिया का महोत्सव और दशहरा कैसा हो गया मुझे कमेंट करके बता दीजिएगा. छोटे छोटे बच्चे हैं, स्कूल में दांडिया का प्रोग्राम था मेरे बेटी के स्कूल में, तो वही मैं आपके साथ शेयर कर रही हूँ. मेरी बेटी है, तो देख लेना आप सभी भी कैसा लगा वीडियो कमेंट करके बता देना. चलिए.